रुसायचा फुगायचा विषय नव्हता, तिथे लेकराचा विषय होता.
मग कशाच आहे?
रुसून फुगून काय मला मी तुम्हाला धन दौलत मागितली नव्हती.
लेकराचा विषय होता म्हणजे काय?
रुसायला आणि फुगायला लागला सांगायचं मला. तुमचं डोकं चालतंय, लेकराला श्वास घ्याय येत नव्हता. माझी मी त्या टेन्शन मध्ये होती. माणसाचं काय मन आहे का नाही? का तुमचं सगळं खरं?
माझं कशानं खरं? आणि तो का माझा ऐकलं? एक ती एक रिपीट काय मागं लावली, हात दोन लागल्यागत लागली की वाटाने देखील माझ्या संग गप आली नाही. तर तिनं घट स्थापना केली. तुम्हाला धावतो कसा बसवलाय कसा नाही ते. आता संध्याकाळचे वाजलेत पूर्ण सात साडेसात वाजत आले त्या. तर हे बघा, हे आपलं देवारा, हे गणपतीचा फोटो, स्वामी हे असं आहे. आणि हे चौरंग रात्री आणून इथं आपण परडीची पूजा केली आहे आणि घट स्थापना अशी केली आहे बघा. तर आता चुकीचे आहे बरोबर आहे दादा हो ताई हो तुम्हीच कमेंट करून सांगा. ज्या पद्धतीत हिने केली ती बरोबर आहे का चुकीचं आहे तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला कळणार नाही. पण ही काय उदास आहे, ही काय ताळ्यावी नाही. नेमकं झालंय काय हिचं काय गाणंच कळत नाही नेमकं
काय नाही म्हणले
काय नाही. मग एवढी रागानं का बोलते तू? डोळ्यात पाणी आलंय, नेमकं काय झालंय?
तू नाही काय तर
काय वाईट वाटलं?
मला कधी कळवा वाईट वाटतंय.
काहीच वाईट वाटत नाही तुला.
नाही नाही, मला कुठं मन हाय का काय आहे तेव्हा वाईट वाटायला? फक्त ऐकून घ्यायचं आहे तेवढं, मग काय आहे तेव्हा?
तर आता मी मित्रांनो तुम्हाला कारण सांगतो, कविता ताई एवढी का नाराज झाली आहे, ती बी माझ्यावर झाली आहे. मी अगोदर तुम्हाला म्हणलं माझ्यावर काय रागाला गेली नाही, पण ती माझ्यावर नाराज झाली आहे. नाराज होण्याचं कारण काय आहे, तिचा बाचा बापल्या चिवडा खात बसताना ते नाकात गेला शेंगदाणा आणि त्याला आणलं होतं पंढरपूरला, तिथं केलं होतं ऍडमिट. मग ही मला म्हणत होती ती चला, आणि रेल कंडिशन सांगायचं माझ्याजवळ आज नव्हतं पैसे, त्यामुळे मी ह्याला म्हणत होतो नाही पंढरपूरला जायचं, आपल्याजवळ रुपया नाही, जाऊन काय करते, जाण्यापुरतं पैसे लागते. तर तेवढ्या कारणावरनं तुमची कविता ताई रुसली. रुसली म्हणून कळाल्यानंतर काय तर ॲडजस्ट करून आपलं तिला नेलं, तिच्या भाच्यासंग तिची गाठभेट झाली, वडिलासंग झाली, भावासंग झाली, आणि आल्यापासून तुमची कविता ताई माझ्यावर तांबरून रुसली आहे.
उपकार केला नाही का माझ्या?
बघा नेमकी माया दया ह्यांची नडते, पण हिला ही लक्षात येत नाही की आपल्या परिस्थिती या मानानं आपण कसं राहावं काय करावं. हिचं फक्त एकच म्हणणं आहे, माझ्या नात्यागोत्यातल्यांना काय झालं की तुम्ही आडवं पडता.
ती नातं गोत्यातलं नाही, कळलं का?
हम्म
ती नाते गोत्यातलं नाही, ती माझ्या रगात आहे. नाते गोत्यातलं तसली भाषा वापरू नका.
ते तुझंच नातं गोत झालं, माझं काय नाही, ती माझी सासू सासरी झाली.
हं. म्हणून तर तुम्हाला म्हणून तर तुम्हाला काय रग लागली नाही ना. तुमचं कोण नाही बोलून दाखवलं तुम्ही, तुमचं कोण नाही बस की मग.
कुणी चाललं का नाही तुम्ही? तुमचं कोण नाही, माझ्या इथे ती. त्यांना काय झालं की माझ्या आतड्याला पीळ पडणार आहे, तुमच्या नाही. बोलून दावतं माणूस, खरंच बोलत, कधी खोटं बोलत नाही.
ही समाधान मानत नाही की बाबा अडचणी वेळेस नवऱ्यानं पैसे नसताना काय तर करून नेलं, बघून आलो, व्यवस्थित आहे ते, ही नाही. कुठं तर माझंच चुकतंय, माझंच नशीब खराब आहे असं आता मला म्हणावं लागल.
होय, तुमचं कशाला, माझं नशीब खराब आहे. सातवीला पाचवीलाच माझं लिहिलेलं आहे. तुझं नशीब खराब आहे, चुकणार नाही. तू किती पण प्रयत्न कर, नवऱ्याला किती पण चांगलं जीव लाव, किती पण त्या नवऱ्यासाठी कर, पण शेवटी नवरा
रंग दाखवतोच.
दाखवतो.
हा, मग किरकोळ कारण आहे मित्रांनो. पहिला शब्द माझा नाही म्हणून आला, एवढ्या शब्दावरनं एवढं वाढलं आणि तेवढ्या शब्दावरनं बी
पैसे नाही तर विषय मिटला असता की, पैसे जर नाही म्हणला असता, नीट प्रेमानं बोललेलं बोलाय पण येतं की, खिचून बोलतं माणूस, कसं कसं बोलतं, कोण आहे ना.
हम्म काय नाही, आले आले ही म्हणली गाडी वळवा, गाडी वळवा म्हणल्यावर मी हिला म्हणलं का तर नाही वळवा वळवा म्हणल्यावर मी आपल्या हिच्याकडे तोंड उघडून बघत उभा राहिलो की म्हणली नाही तुम्ही नाही माझ्या संग यायचं, मी आणि दाद्या जाणार. दाद्याला म्हणली चप्पल घाल चल आपण दोघं जायचं. दाद्या म्हणला झालंय काय ते सांगा अगोदर. तर पिले या नाकात शेंगदाणा गेला आणि त्याला पंढरपूरला आणलंय आणि मला जायचं. दादून कधी आज तागात डांबरीन फक्त एकदा मी आजारी असताना गाडी चालवली, त्याच्यावर चालवली नाही, हीच भेदभेद त्या गाडीवर बसून आली होती. ही अशी करायला लागली. मग मी याला खिकसून म्हणलो होतो आपल्यापाशी रुपया नाही चल, मग ती कशानं जाणार आहे तू?
अहो ती लेकरू होत शेवटी, जाणत्याचा विषय वेगळा असतो, लेकराचा विषय वेगळा असतो. आपलं टोकरू चाललं असतं खेळ कसला असता का नसता. प्रेमाला पण सांगता येत होतं की माझ्यापाशी नाही तर की काय नाही आलं. अहो तुम्हाला सवय जाय खेकसायची, ज्याला सवय आहे त्याची जात नसती सवय.
बरोबर आहे. काय इथून पुढं तुम्हाला झालं असं की तू प्रेमानं सांगत जा मला पण बरं का. तर सकाळी आम्ही गेलो होतो गावात, आज ज्योती आल्या होत्या. मग आंबाबाईची तिथं आरती चालू होती, भरपूर माणसं होती. त्यात त्यांचा फोन पाच सहा वेळा आला म्हणून साईडला गेलो, तिथं व्हिडिओ काढायचा होता पण मोबाईल माझ्यापाशी असल्यामुळे हिने व्हिडिओ काढला नाही. आणि त्यांच्या संग बोलण्या नादात हे परत देवदर्शन करायला आंबाबाईच्या देवळात गेले आणि मी परत पाठीमागणे गेल्यावर मला म्हणले व्हिडिओ काढायचा होता कुठे गेला. मग त्याच ठिकाणी ही परत म्हणणार माणसं आहे ती म्हणून तुम्हाला व्हिडिओ काढू वाटला नाही म्हणून हिला सांगितलं अगं असं असं झालंय, मामांचा फोन आलता, पिले नाकात शेंगदाणा गेला आणि त्याला पंढरपूरला घेऊन यायला लागली ती आणि तुम्ही या एवढं बोलले. त्या क्षणी देवाच्या हाय असं पाया पडलो, तिथनं बाहेर निघालो तसं केक आणून घरला आलो. सगळ्या वाटाने हे येताना रडतच होती, या बापाचा फोन आला.
माणसा माणसापेक्षा मी म्हणतो तू माझ्या संगच राहते, या घरातच राहते, कमी जास्ती तुला माहिती आहे, तुला कळाय पाहिलं होतं मी का खेकसलो ते. खेकसलेलं तुला दिसलं, पण कशा पाहिजे खेकसलो हे तुला कळलं नाही. फक्त तुझी एकच ओढ, ती जाणतं नव्हतं बारकाय बारकाय ती मला बी माहीत आहे, पण जगाची म्हण आहे हातरून बघून पाय पसरावतं, आणि खरं बोललं की माणसाला नेहमी करायला लागतं आणि कडू लागतं का नाही. मी किती पण वरडा हो, इलाज नाही आता. तुला नेलं होतं का नाही तुझ्या पिल्ल्याकडं?
मला सांगायचं माझा फायदा घेता तुम्ही सगळे.
अरे काय तुझा गैरफायदा घेतला सांग की. जवळ काय नसल्यावर तू कुठं बी चल म्हणा, हे कसं यायचं तुझ्या संग?
मला आवाज मोठा करून बोलू नका. मी तुम्हाला
आवाज मोठा करून बोल नका म्हणजे
मी तुम्हाला
चुका तुझ्या तू दुसऱ्या मस्तकी का लागते?
मला स्वयंपाक करायचा होता इथं जावायचं.
नाही उठणार. नेमकं तू असं करण्याचं कारण मला सांग पहिलं. नेलं नसतं तू रुसली फुगली ती गोष्ट वेगळी आहे,
तिथं रुसायला फुगायचा विषय नव्हता, तिथं लेकराचा विषय होता.
मग कशाच आहे?
रुसून फुगून काय मला मी तुम्हाला धनदौलत मागितली नव्हती.
लेकराचा विषय होता म्हणजे काय?
रुसायला आणि फुगायला लागला सांगायचं मला.
लेकराचा विषय आहे म्हणून सांगतोय रे. काय हातानं जाऊन चालतं का? जवळ चार पैसे लागते तर गाडी काय पाण्यावर चालत नाही, पेट्रोलवर लाग चालते.
मला बोलू नका म्हणताय ना.
मला बोलू नका माझी, मला हात जोडणार तू कोण?
मी कोण आहे तर मगाशीच सांगितलंय तुम्ही.
हा मग हात कशा पाहिजे जोडते? देव तिथं आहे, तिथं देवाला हात जोड.
मग देवाला पण हात जोडले आहे, सगळ्याला हात जोड म्हणून तर माझ्या संग अशी वागते सगळी.
किरकोळ कारणावरनं तू जर अशी रुसत असली आणि घरात फुगत असली तर काय काय अर्थ नाही.
ओ फुगलं नाही कोण, तसलं बोलू नका मला.
तुझं डोळं सांगते तर
फुगली माझी मी का बसली, बोलल्यावर लय लागतं ना, माझी मी का बसली.
बोलल्यावर लय लागतं ना दिसतंय तुझ्या डोळ्यात. आज घटस्थापना झाली, चांगलं काम झालंय, काल परडी आपल्या घरी आली ती नाही.
अहो तुमचं डोकं चालतं, लेकराला श्वास घ्याय येत नव्हता, माझी मी त्या टेन्शन मध्ये होती. माणसाचं काय मन आहे का नाही? का तुमचं सगळं खरं?
माझं कशानं खरं? आणि तो का माझं ऐकलं? एक ती एक रिपीट काय मागं लावली, हात धुवून लागल्यागत लागली की वाटाने देखील माझ्या संग गप आली नाही.
काय तुला बोलूनच उपयोग नाही, कारण मी पहिलं सांगितलंय, यांची अशी नाती आहे ती, यांची रक्त असं आहे की एकाला ठेस लागली तर सगळं घरबार रडतं.
बोलू नका.
तसं हिचं काम आहे. नुसतं फोन आला होता फक्त, ते असं झालंय म्हणून मी हिला बोललो. तिथनं जे हे चालू होतं का नाही, हिचा हात देखील असं थरथर कापत होतं, अंग देखील लटलट हालत होतं. वेदना आहे त्या, लहान आहे, मस्त कळतंय, पण एवढं संयम सोडायचं नसतं, धीर धरून कामं करायची असते ती.